वामनदादा कर्डक यांचे सुपरिचित गीत मी आपल्यासमोर सादर करतो. माणसा इथे मी तुझे गीत गावे, माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे, माणसा इथे मी तुझे गीत गावे, माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे तुझे माझे नाते जडावे, असे तुझे माझे नाते जडावे, तुझ्या संकटाशी इथे मी लढावे, तुझ्या संकटाशी इथे मी लढावे, माणसा इथे मी तुझे गीत गावे, तुझे भुकेचे कोडे उलगडावे, तुझे भुकेचे कोडे उलगडावे, तुझे दुःख सारे गळून पडावे, तुझे दुःख सारे गळून पडावे, माणसा इथे मी तुझे गीत गावे, एकाने हसावे लाखोने रडावे, एकाने हसावे लाखोने रडावे, असे विश्वात इथे ना उरावे, असे विश्वात इथे ना उरावे, माणसा इथे मी तुझे गीत गावे, इथे सारे सारे नवे पेरताना, इथे सारे सारे नवे पेरताना, वामन परी मी तुझे हात व्हावे, वामन परी मी तुझे हात व्हावे, माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे, माणसा इथे मी तुझे गीत गावे, माणसा इथे मी तुझे गीत गावे.